Hello, hi, good morning, नमस्कार. मी प्रियंका तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आणखी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आणि आजचा तुमचा दिवस आरोग्याचा, आनंदाचा, सुखाचा, चांगला जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर व्हिडिओचा थंबनेल तुम्ही पाहिलंच असणार. तर आज मी एका महिन्यानंतर, म्हणजे एक महिना की जास्तच झालेला आहे, मी इडल्या केलेल्या नाहीत घरी. तर आज करत आहे पहिल्यांदा इडल्या एका महिन्यानंतर. तर तुम्हाला मी पूर्ण गोष्ट सांगते राशनच्या तांदूळाची. ॲक्च्युअली काय झालं, म्हणजे आता जवळपास 4 वर्ष झाले मला कधीच असं राशनचे तांदूळ बाहेरून आणायचं काम नाही पडलं. म्हणजे आमच्या घरी खेड्यागावावर भेटतच असतात राशनचे तांदूळ. तर बघा, म्हणजे घरून कोणी ना कोणी येतच आम्हाला भेटायला, तर सोबत राशनचे तांदूळ घेऊनच यायचे. म्हणून आतापर्यंत कधी काम नाही पडलं विकत तांदूळ आणायचे. तर आता पहिल्यांदा असं झालं की आता जवळपास 3-4 महिने जास्त झाले घरून आम्हाला भेटायला कोणीच आलं नाही. आणि माझे राशनचे जे तांदूळ होते ते पण संपले होते. आणि घरून पण कोणीच आलं नव्हतं भेटायला. म्हणजे घरून आणले की ते तांदूळ घेऊन यायचे सोबत. तर आता तांदूळ पण संपले होते, त्यामुळे इडल्या खायची खूप इच्छा होत होती, पण तांदूळच नव्हते राशनचे. आता इडल्या मी बनवल्याच नाही. तर तांदूळ म्हणजे असं खायसाठी विकत आणत होतो आम्ही, पण हे जे राशनच्या तांदूळच्या इडल्या ज्या असतात त्या वेगळ्याच लागतात, तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. जास्त करून तर इडलीसाठी राशनचेच तांदूळ वापरतात. तर आम्ही म्हणजे 1-2 जागी बघितले राशनचे तांदूळ, तर पण काय भेटले नाही. नंतर काकाला मी सांगितलं, आमचे जे घरमालक आहेत त्यांना सांगितलं की काका मला राशनचे तांदूळ पाहिजे, तुमच्या जर कोणी ओळखीचं असेल तर प्लीज मला तांदूळ आणून द्या. तर काकाने मला काल तांदूळ आणून दिले आणि मी कालच ते निवडून घेतले, साफ वगैरे केले आणि रात्री भिजू घातले. म्हणजे काल भिजू घातले, रात्री बॅटर पूर्ण काढून ठेवलं मिक्सरमध्ये. आता त्याच्या इडल्या बनवणार आहे. तर अशी गोष्ट आहे ते पूर्ण. म्हणजे इडल्या तुम्ही म्हणसाल आता इडली काय बाहेर भेटत नाही का खायला? बाहेर भेटतं, पण बाहेरच्या इडलीनं काय मन भरत नाही. घरी आपण पोट भरून खातो इडली. म्हणून मला घरचीच इडली आवडते जास्त तर. आणि किटूला पण इडली फार आवडते. तर आता असं आहे, तर आता एका महिन्यानंतर मला राशनचे तांदूळ भेटले. तर आता म्हणून मी एका महिन्यानंतर इडल्या करणार आहे. तर इडल्या तर सर्वांनाच आवडतात. मला तरी असं वाटतं की असं कोणीच नाही की ज्यांना इडल्या आवडत नाही म्हणून, सर्वांनाच इडल्या आवडतात. मला तर फार आवडतात इडल्या. जे सांबर असतं आंबट गोड, त्याची चव तर वेगळीच लागते. तर चला आजच्या या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला इडल्या कशी बनवते, म्हणजे इडलीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. आणि आज एका महिन्यानंतर इडल्या खाणार आहोत. तर मला खूप एक्साइटमेंट आहे आणि खूप म्हणजे असं माझ्या तोंडाला पाणी आलेलं आहे, असं वाटतं इडल्या कधी बनवते आणि कधी मी खाते. तर चला ब्लॉग तुम्ही पुढे कंटिन्यू पहा आणि मी इडल्या बनवते आणि त्याची रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करते.
तर मी इथे एक ग्लास राशनचे तांदूळ घेतले. हे तांदूळ अगोदर मी स्वच्छ निवडून घेतले आणि आता ते इडलीसाठी मी यूज करणार आहे. आणि एक वाटी मी इथं उडदाची डाळ घेतली, उडदाचा सोल. तर आपण अगोदर डाळ धुवून घेऊया. जोपर्यंत डाळमधलं पूर्ण पांढरं पाणी निघत नाही तोपर्यंत आपण डाळ धुवून घेऊया. आता तांदूळमध्ये पण पाणी टाकून तांदूळ पण एकदम स्वच्छ धुवून घेऊया. तुम्ही पाहू शकता डाळवर किती पांढरं पांढरं पाणी आलेलं आहे. हे पांढरं पाणी आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. तर आता हे जे पाणी आहे ते दुसऱ्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. नंतर परत दुसऱ्या पाण्याने तांदूळ धुवून घेऊया. असं 2-3 वेळेस आपल्याला तांदूळ आणि डाळ एकदम स्वच्छ धुवून घ्यायची आहे. नंतर त्याच्यामध्ये पाणी टाकून डाळ आणि तांदूळ 2-4 घंट्यासाठी आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. म्हणजे 2-4 तासांनी आपले तांदूळ आणि डाळ मस्त भिजून जाईल. त्याच्यानंतर आपण मिक्सरातून हे बॅटर काढून घेऊया. तर इथं मी तांदूळामध्ये थोडासा मेथीदाणा टाकत आहे, जेणेकरून आपलं जे बॅटर आहे ते मस्त असं छानपैकी फुललं पाहिजे. म्हणजे आपल्याला याच्यामध्ये इनो टाकायची मग गरज नाही, इनो किंवा सोडा टाकायची गरज नाही पडत. म्हणून मी तर याच्यामध्ये थोडासा तांदूळामध्ये थोडासा मेथीदाणा टाकत आहे. तर आता अगोदर चहा बनवून घेते. तर फ्रीजमधून दूध काढून घेते अगोदर. तर किट्टू अजून पण झोपलेलाच आहे आणि आता आम्ही दोघंजण अगोदर चहा घेऊन घेतो, चहा पितो, चहा बिस्किट खातो थोडंसं. नंतर मग मी माझ्या कामाला सुरुवात करते. तर आम्ही इथं मस्त सोफ्यावर बसून दोघंजणं मस्त चहा पितो, बिस्किट चहासोबत बिस्किट खातो.
तर किट्टूच्या पप्पासाठी मला डब्यावर भेंड्याची भाजी द्यायची आहे. तर इथं अगोदर भेंडी धुवून घेते, नंतर मग आपल्या इडलीच्या रेसिपीसाठी सुरुवात करते. तर आता इथं अगोदर मी एक वाटी थोडंसं एक पाऊण वाटी तुरीची डाळ घेतली. आता तुरीची डाळ पण आपल्याला एकदम स्वच्छ धुवून घ्यायची आहे, 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते मी इथं तुरीची डाळ. नंतर त्याच्यामध्ये पाणी टाकून थोडीशी हळद टाकते, मीठ टाकते आणि आपलं जे कुकर आहे वरणाचं ते लावून देते सांबार बनवायसाठी. आता इडलीचं बॅटर बघा किती छान फुललेलं आहे. इनो वगैरे याच्यामध्ये टाकायची काहीच गरज नाही. आता आपल्याला थोडंसं पाणी टाकलं आणि मीठ टाकलं की आपलं जे इडलीचं बॅटर आहे ते मस्त तयार होऊन जातं. याच्यामध्ये मेथीदाणा टाकली की सोडा खायचा सोडा टाकायची आपल्याला काही गरज पडत नाही. आता इथं मी थोडंसं मीठ टाकून घेते आणि आपलं बॅटर मस्त इडलीचं तयार आहे आता. तर अगोदर गॅस चालू करून घेते आणि त्याच्यावर इडलीचं भांडं ठेवते आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवते थोडंसं गरम व्हायला आणि झाकण झाकून ठेवते, म्हणजे आपलं पाणी मस्त गरम झालं पाहिजे थोडा वेळ. आता पाणी गरम झालं, वाफ निघत आहे पाण्यातून. तर इथं इडलीच्या भांड्याला तेल लावून घेतलं मी अगोदर आणि त्याच्यामध्ये बॅटर टाकून घेते इडलीच्या भांड्यामध्ये. आता सांबारमध्ये आंबटपणा यायसाठी आता कोणी कोणी काय सायट्रिक ॲसिड टाकतं, म्हणजे आपलं लिंबू सत्व टाकतं. अगोदर मी टाकत होती, पण मी आता लिंबू सत्व टाकणं बंद केलेलं आहे. मी आता याच्या जागी चिंच वापरत असते. चिंचेने जे आहे आपलं सांबार ते मस्त आंबट आंबट होतं. तर डाळ पण शिजलेली आहे, तर मस्त गरम वाफ निघाली कुकरमधून. मी तुम्हाला डाळ दाखवते, मस्त शिजलेली आहे आपली, पहा किती मस्त शिजली. आणि तर आपले जे चिंचा होत्या त्या आपण थोड्याशा गरम पाण्यामध्ये टाकल्यामुळे भातच लवकर नरम झाल्या. आता आपल्या इथं इडल्या पण शिजून आल्या, तुम्ही पाहू शकता. तर इडलीचे जे कुकर आहे अगोदर ते मी खाली काढून घेते, कारण टेबल छोटासाच आहे, एवढ्या मोठ्या टेबलवर एवढ्या साऱ्या गोष्टी ठेवता येत नाही. म्हणून माझं ज्याचं काम होऊन जातं, म्हणजे जे वस्तू होऊन जाते किंवा भाजी वगैरे असं काही होऊन जातं, तर ते खाली काढून ठेवते. इडलीचे जे पात्र आहे ते थंड होईपर्यंत इकडे मी भाजीला फोडणी घालून देते, म्हणजे गॅस रिकामा आहे तर म्हणजे एका एकूण भाजी होते आणि आता दुसऱ्या एकूण मी सांबारची तयारी करते. तर इथं सांबारसाठी मी इथं अगोदर लसण ठेचून घेत आहे खलबत्त्यामध्ये. आणि आपलं जे चिचा आहे ते आपण आता छान मुरले, आता आपण याला मस्त एकदम एकजीव करून घेऊया. आता गॅस चालू करून आता सांबारची तयारी करते. आता सांबार बनवत आहे. अगोदर मी इथं 2 पळ्या तेल टाकून घेतलं. तुम्हाला जेवढं तेल पाहिजे तुम्ही तेवढं टाकू शकता. याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकली आणि आता थोडंसं जिरं टाकलं. आता जे बारीक कापलेला कांदा आणि हिरवी मिरची आहे ते टाकून घेतली. मस्त परतून घेते अगोदर त्याला.
आणि तर मग नंतर लसण अद्रकची पेस्ट टाकली, ते पण एकदम छान फिरून घेते. बारीक कापलेला टमाटर ते पण टाकते आणि ते पण एकदम मस्त परतून घेते. आता इथं थोडीशी हळद टाकली मी आणि थोडंसं लाल तिखट, म्हणजे सांबार जास्त तिखट नाही झालं पाहिजे, कारण याच्यामध्ये मी मिरच्या पण टाकलेल्या आहेत हिरव्या, म्हणून लाल तिखट थोडंसं टाकलं. आणि आता आपण जे इथं वरण शिजवून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये टाकून घेऊया. बघा माझ्याकडे फळ म्हणजे अशा भाज्या नव्हत्या, फळभाज्या वगैरे नव्हत्या, तर मी असं साधंच सांबार बनवलं, आलू वगैरे काही टाकले नाही आणि शेवग्याच्या शेंगा वगैरे नव्हत्या, तर मी असं साधंच वरण बनवून घेत, म्हणजे साधाच सांबार बनवला, याच्यात भाज्या वगैरे काही टाकल्या नाही. आता आपलं जे चिंचेचं पाणी होतं जे आपण पातळ केलं होतं ते चाळणीनं गाळून घेऊया, कारण याच्यामध्ये ते चिंचेचे जे दाणे वगैरे असतात ना ते त्याच्यामध्ये गेले नाही पाहिजे, म्हणून पाणी पाणी मस्त आपण गाळून घेऊया. आता इथं मी सांबार मसाला टाकत आहे, सुहानाचा सांबार मसाला यूज करत आहे. सांबार मसाला टाकते वरून 1 चम्मच आणि थोडं चवीपुरतं मीठ टाकते आणि आपलं जे हे सांबार आहे इथं ते तयार झालेलं आहे. याला थोडीशी एक उकळी येऊ द्यायची, नंतर आपलं सांबार मस्त रेडी आहे इडलीसोबत खायला. याच्यामध्ये थोडासा गूळ टाकला मी, म्हणजे आंबट गोड असं झालं पाहिजे. चिंच टाकली तर आंबट तर होणारच आहे, त्याच्या बॅलन्स मेंटेन करण्यासाठी मी थोडासा गुळाचा खडा टाकला आणि वरून इथं कोथिंबीर चिरून टाकली बारीक. आणि आता वरणाला मस्त एक उकळी येऊ देते आणि मग आपलं सांबार तयार आहे. आता इथं जे इडलीचे जे पात्र होते ते इडलीचे पात्र पण पूर्ण थंड झालेले आहेत. मग म्हटलं काढून घेते. किट्टू पण बसला होता, आई कशी काढते इडली तर बघतो म्हणत होता. त्याला पण काढायची होती पण त्याला काय ते जमत नव्हतं. त्याला म्हटलं तू राहू दे, तू बघ फक्त, मी काढून घेते.
खाऊ नाही, खाऊ नाही, इडली लागला तो.
इडल्या एकदम मऊ मऊ झाल्या होत्या, छान झाल्या होत्या, बिना सोड्याच्या पण मस्त फुगल्या होत्या.
काढ ना, काढली काय? नाही काढली, अशी काढायची अशी काढायची. तू खाता? कशी झाली?
किट्टूला <laughs> भूक लागली होती तर एक इडली त्याने स्वतःच हाताने घेतली आणि खायला सुरुवात केली.
मम्मा पाहिजे. थांब.
आपण कुठे जाऊ?
कुठे जातं?
आपण कुठे जाऊ?
कुठं जातं?
गावाला जाऊ आपण.
गावाला जातं आपण? कोणत्या गावाला जातो? थांब, तुला बघून देतो मी. ठीक आहे.
मी तुम्हाला इथे इडल्या दाखवते. बघा किती छान फुलल्या आणि एकदम मऊ मऊ झाल्या इडल्या, एकदम लुसलुशीत झाल्या. तर आता जे इडलीचं ताट आहे ते मी तयार करत आहे. तर 2 मस्त इडल्या टाकल्या आणि वरून मस्त सांबार टाकलं. बघा किती छान दिसत आहे, तुमच्या पण तोंडाला पाणी आलं असेल. तर आता आम्ही इडलीचा नाश्ता करतो, नंतर किट्टूच्या बाप्पासाठी डब्यासाठी मी पोळ्या करून देते. तर अगोदर आम्ही इथं नाश्ता करून घेतो. तर म्हणजे सांबारमध्ये थोडासा मीठ कमी झाला होता, बाकी मस्त सांबार खूप छान झाला होता आणि इडल्या पण खूप छान झाल्या होत्या. आम्ही मस्त सोबत बसून एन्जॉय केला.
बंधन दुपून द्यायला पाहिजे.
तर आता इथं किट्टूच्या पप्पासाठी डब्यासाठी पोळ्या करून घेते 2-3. इडल्या खाऊन ते एकदम सुस्तीच आली मला, पोट फुल भरलं. इडल्या खूप छान झाल्या होत्या. आता त्यांच्या टिफिनसाठी इथं पोळ्या करून देते. तर किट्टूच्या पप्पाची पूर्ण तयारी झालेली आहे, एकदम ते तयार होऊन बसलेले आहेत सोफ्यावर. मी त्यांचा टिफिन आता त्यांना देऊन देते, त्यांच्या बॅगमध्ये टाकून देते.
म्हणजे
कुठं रे तू?
बॉटल
बोतल.
इकडे.
हवा बाहेर जाऊ दे पहिले पहिले.
जा. बाय.
मला पप्पी तर दिलीच नाही तू.
तुम्ही त्यांनी केलं का?
ये लवकर इकडे. जाऊ दे, जा. चला चला बरं चला.
मी बी येते.
मी.